सरत पहिले आपल्या मशाल संघाले आणि राज्यातील त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पतीच्या पावसानं नुकसान केलं नुकतच आपण आपल्या एक महिन्यांचं वेतन देखील जाहीर केले आणखी काय मदत आपण म्हणजे सरकारच्या माध्यमातून करू शकत नाही आता असं आहे की वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत आपा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शाळा असेल घरं फुरलेले आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रुग्णालय तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपला काय तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काय मदत करता येईल ती ते मदत करतो आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहेत म्हणजे महसूलचे ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता किती नुकसान झालं ही जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता ती गेली बाग त्याला किती वर्ष आणखी लागणार किती नुकसान आहे ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ते सरकारकडे मग राज्याचं एकूण एक असा की बाई इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे एवढे पैसे लागतील मग ते मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच वाटपाचं काम असं तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं हो सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल्ड माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं आणि आतापर्यंत जो म्हणजे दुपारपर्यंत आम्ही साडेसव्वीस मेट्रिक टन गहू साडेसव्वीस मेट्रिक टन तांदूळ याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि आणखी अशा आधी शहरांना दिलेले आहेत आमचे जे रेसनिंग ऑफिसर आहेत ते तिथे जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत रेव्हन्यू अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घरं एक कुटुंब आहे त्यांना सगळे आपण मदत दापडतो त्याची Uh, साहेब uh, यवल्यामध्ये जे मापक यंत्र आहे त्यामध्ये साधारण तेहतीस ते पस्तीस मिलीमीटर पाऊस इतकाच नोंद झालेला आपल्या आता शासनाचे काही निकष आहेत साठ पासष्टच्या वर जर पाऊस झाला तरच ते नोंद बरे आपला येवल्याचा उत्तर पूर्व भाग आहे हा मराठवाड्याशी कनेक्टेड आहे तिकडं तर जास्त पाऊस झाला काय नाही आता आम्ही ते सगळं बोलून झालेलं आहे काय एका ठिकाणी ढग कुठे असते दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो तिथे नेमकं जे आहे ते मापन करणारं यंत्र तुमचं असतं तर या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल काय शेवटी आम्ही जे प्रत्यक्ष पाहतो आहोत आम आमचे अधिकारी पाहतात आम्ही पाहतो पण त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार हा साहेब शेवटचा प्रश्न ओबीसी नेते यांचं निकटवर्ती असलेले पवन कारवार यांच्यावर बीडमध्ये माझ्या गावात झाला आहे बीडवरून ते जालन्याला निघाले असताना हल्ला झाला माझागावच्या एका हॉटेलवरती जेव्हा थांबलेला असताना जमावून त्यांना बेदम केली पवन कारवार काही मला पण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ॲडव्होकेट सुभाष राऊ हे आणि त्यांचे जे सहकार्य ते पण त्यांना भेटले आर्थिक सुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे आणि विशेष म्हणजे जे आहे अशा रीतीच्या हल्ल्याचा मी निषेध करतो शासनानं पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जाते जर पोलीस जर निष्क्रिय राहिले तर आज याला मार उद्या जा त्याला मार उद्या जा त्याला मार, जा मार। आणि मग राज्य सरकारचं नावसुद्धा त्याच्यामध्ये खराब होईल त्यामुळे तिथले जे कोणी असतील पोलीस एस टी त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आम्ही जे आहेत आमचे मुद्दे जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो ते आम्हाला काय वाटतं आम्ही हायकोर्टात सुद्धा दिलेलो कोर्टात वगैरे त्यांचे काम करतील पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना काही अंजेव मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लिडर्स आहेत त्यांनीसुद्धा या लोकांना आवरायला पाहिजे पण त्यांचे ते लिडर्स सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचं अंग मोकळं करा म्हणजे उ उघड उघड ते आदेशच देतात चार लोकांना म्हणून म्हणून कुठे बोलायचं ना तुमच्या विरुद्ध मुघलशाही मोघळशाही मुघलशाहीमध्ये सुद्धा एवढी दादागिरी नव्हती राव तर याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे त्या झाल्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहे ते जे जे आहेत आमचे ओबीसी कार्यकर्ते त्यांच्याकडे आहे